राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवस सप्ताह निमित्ताने गुरुवार दिनांक 25 रोजी पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिते जिल्हा परिषद मतदारसंघातील प्राथमिक आरोग्य केंद्र जिते येथे सामाजिक बांधिलकी जपण्याच्या निमित्ताने वैद्यकीय साहित्य भेटवस्तू देऊन हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, पेण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दयानंद भगत, जिते प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी डॉक्टर जाधव, जिते जिल्हा परिषद अध्यक्ष सुदर्शन पाटील, जिते शाखा अध्यक्ष धनाजी म्हात्रे, जिते माजी उपसरपंच ज्योती म्हात्रे, प्रीतम म्हात्रे आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
म्हणजे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचा सप्ताह, म्हणजे 22 तारखेला वाढदिवस होता, तर त्याचा एक आम्ही सप्ताह तालुक्यात आणि महाराष्ट्रात 27 तारखेपर्यंत आपला कार्यक्रम घेण्याचा, विविध कार्यक्रम घेण्याचा कार्यक्रम आज गीता पारसोरी आरोग्य केंद्रामध्ये आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष सुदर्शन यांनी आयोजित केला. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्रदादा ठाकूर साहेब, वैद्यकीय अधिकारी जाधव साहेब, आमचे म्हात्रे साहेब, गोगले साहेब, माजी उपसरपंच आमच्या ज्योतिताई, शाखा अध्यक्ष जित्याचे धनाजी म्हात्रे, दुसरे आमचे युवक नेते गणेश भरत, जिल्हा परिषद मतदारसंघाचे अध्यक्ष सुदर्शन पाटील. आज पाऊस बराच आहे, अजून कार्यकर्ते इकडे तिकडे थांबलेत, आम्ही पोहोचतोय तर त्यांना सांगितलं आता का पोहोचू नका, आता तुम्हाला पण जाण्याची म्हणजे सगळ्यांनाच. परंतु आज आपण हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच की आपण मागं इथं आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम माननीय तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतला. आता हे कार्यक्रम घेण्याचा उद्देश याच्यामध्ये की कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी. आता काय वाढदिवस बोलल्यानंतर तुमचे सगळ्याच गोष्टी येतात, तर त्या गोष्टी संपूर्ण बाजूला ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय तटकरे साहेबांनी सांगितलं की हा सामाजिक कार्य प्रत्येक तालुक्यामध्ये घडावा म्हणून आम्ही तालुक्याच्या वतीने निर्णय घेतला की आपल्या जेवढ्या प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, आता पहिलाच कार्यक्रम आपला जित्याला होते, नंतर आपला तुमचा एक हमरापूरला होईल, एक वाशीला होईल, एक आपला कडबला होईल. हे कार्यक्रम एक 2-4 दिवसाच्या आत आपण हे पूर्ण करणार आहोत. तर आज आपण गीता जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला एक वैद्यकीय साहित्य म्हणून आम्ही भेट देणार आहोत. आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.